कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग school CAATS मध्ये आज पासिंग आउट परेड उत्साहात पार पडली. या परेडच्या अध्यक्षस्थानी दक्षिण कमांडचे General Officer Commanding in Chief Lieutenant General Dheeraj Seth हे होते. विविध लष्करी विमान कोर्स पूर्ण केलेल्या अधिकाऱ्यांच्या पदवी प्राप्तीचा हा सोहळा आर्मी एव्हिएशन प्रशिक्षणातील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरलाय. या परेडमध्ये एकाच वेळी Combat Army Aviators Course, Army Helicopter Instructors Course आणि प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या Combined Internal Pilot and Observer कोर्समधील अधिकाऱ्यांचे पासिंग आउट झाले. हा पहिलाच असा संयुक्त पदवीदान सोहळा असून याने एकात्मिक क्रू प्रशिक्षणातील मोठी प्रगती आणि सुरुवातीच्या टप्प्यापासूनची समन्वय क्षमता अधोरेखित केली आहे. पदवीप्राप्त अधिकाऱ्यांसाठी कठोर प्रशिक्षण घेतलं असून त्यात सैद्धांतिक अध्यापन, प्रगत सिम्युलेशन मॉड्यूल्स आणि हेलिकॉप्टर व RPAS pilot म्हणून पात्र ठरविण्यापूर्वीची आव्हानात्मक उड्डाण प्रशिक्षणांचा समावेश होता. परेडमधील एक महत्त्वाचा आकर्षण बिंदू होता तो कॉम्बॅट एव्हिएशन डेमॉन्स्ट्रेशन, ज्यात helicopter, RPAS platform, hexacopter, infantry दल आणि बख्तरबंद दल यांच्या एकात्मिक तैनातीचे प्रदर्शन करण्यात आले. या मल्टीडोमेन प्रदर्शनाने आधुनिक संयुक्त लष्करी क्षमतेचं महत्त्व आणि सध्याच्या रणभूमीवरील कारवाईत त्याची भूमिका अधोरेखित केली. समारंभात संबोधित करताना आर्मी कमांडर यांनी पदवीप्राप्त अधिकाऱ्यांचं अभिनंदन केले. भविष्यातील युद्ध सज्जतेमध्ये कॉम्बॅट एव्हिएटर्स आणि RPAS पायलट्सची निर्णायक भूमिका अधोरेखित केली. यावेळी त्यांनी मानवरहित प्रणाली, अचूक क्षमता आणि प्रगत रिकॉनिसन्स प्लॅटफॉर्म आधुनिक रणनीती बदलत आहेत. त्याचबरोबर हेलिकॉप्टर अद्यापही tactical mobility, fire power delivery आणि कठीण भूभागातील रुग्ण कॅज्युअल्टी एव्हिएशनसाठी अनिवार्य आहेत. आपल्या भाषणाच्या शेवटी आर्मी कमांडर यांनी भारतीय लष्करातील व्यापक परिवर्तन प्रक्रियेवर प्रकाश टाकलाय. तंत्रज्ञान सुसज्ज आणि भावी काळासाठी सज्ज अशा सैन्य दलाच्या राष्ट्रीय दृष्टिकोनात मानवरहित व मानवरहित दोन्ही प्रकारच्या प्लॅटफॉर्मच्या वाढत्या एकात्मिक वापराचे विशेष महत्त्व अधोरेखित केले. तसेच मल्टीडोमेन ऑपरेशन्सच्या वाढत्या महत्त्वावरही त्यांनी भर दिलाय. उभरत्या ऑपरेशनल गरजांनुसार प्रशिक्षण सिद्धांत जुळवून घेण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. मॅन्ड अनमॅन्ड टीमिंग संकल्पनेची अंमलबजावणी, आधुनिक प्रशिक्षण पायाभूत सुविधा उभारणी आणि RPS operations व कॉम्बॅट एअर मॅन्युव्हरसाठी सेंटर ऑफ एक्सपर्टाईज म्हणून मिळवलेल्या मान्यतेबद्दल त्यांनी CAATSच्या जलद प्रगतीचं कौतुक केले.
रिव्ह्यूइंग ऑफिसर यांनी नव्याने पात्र ठरलेल्या वैमानिकांचं वर्णन भारताच्या हवाई लढाऊ क्षमतेच्या अग्रिम पंक्तीतील प्रतिनिधी म्हणून केलंय. नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करण्याचं, सर्वोच्च व्यावसायिक मानदंड जपण्याचं आणि मिशन सुरक्षिततेबद्दल अतूट बांधिलकी ठेवण्याचंही त्यांनी यावेळी आवाहन केलंय. आर्मी कमांडर यांनी कमांडंट प्रशिक्षण देखभाल पथक तसेच अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी CAATSच्या प्रशिक्षण व्यवस्थेचे बळकटीकरण करण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्व कर्मचारी वर्गाच्या समर्पणाचंही कौतुक केलंय. उच्च ऑपरेशनल तयार स्थिती कायम ठेवत त्यांनी बजावलेल्या भूमिकेचे विशेष उल्लेख केले. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.